5 रुपयाचा पेन विकायचा असो किंवा करोडो रुपयांची डील करायची असो, तुम्हाला या सेलच्या गोष्टी माहिती असल्याच पाहिजे, कारण की ज्याला विकता येतं त्यालाच हे जग जिंकता येतं. सेल म्हणजे वस्तू किंवा सेवा विकण्याची प्रक्रिया. यामध्ये आपण ग्राहकांना त्यांच्या गरजा भागवण्यासाठी वस्तू किंवा सेवा दिल्या जातात. सेल करण्यासाठी या 5 गोष्टींचा प्रामुख्याने विचार केलाच पाहिजे. यातील पाचवी गोष्ट ही सर्वात महत्त्वाची, ज्याच्यामुळे तुमच्या बिझनेसचा सेल 10 पटीने वाढू शकतो. पहिलं, customer repo maintain करणं. दुसरं, आपला जो कस्टमर आहे त्याच्या गरजा काय आहेत ते समजून घेणं. तिसरं, आपला प्रोडक्ट आणि सर्व्हिस त्या कस्टमरच्या गरजा कशा प्रकारे भागवतं आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतं हे त्यांना समजून सांगणं. चौथं, आपल्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसच्या प्राईसबद्दल कस्टमरला समजून सांगणे. आपल्या कॉम्पिटिटरपेक्षा आपल्या प्रोडक्टची प्राईस ही जास्त असेल तर ती का जास्त आहे, किंवा तुम्ही ती प्राईस कमी ठेवली असेल तर ती तुमच्यासाठी अर्थात कस्टमरसाठी किती फायद्याची आहे हे त्यांना समजून सांगणं. सर्वात महत्त्वाची गोष्ट ज्यामुळे तुमचा बिझनेसचा सेल 10 पटीने वाढू शकतो ती म्हणजे अर्जन्सी क्रिएट करणं. यामध्ये आपण कस्टमरला असे भासवतो की हे प्रोडक्ट किंवा सर्व्हिस आत्ताच्या आत्ता विकत घेणं किती गरजेचं आहे, ते नाही घेतलं तर त्यांचं किती मोठं नुकसान होऊ शकतं. यात आपण कस्टमरला लिमिटेड टाइम ऑफर प्रोव्हाइड करतो, ज्यात डिस्काउंट आणि एक्स्ट्रा बेनिफिट असतात. अशा अर्जन्सी क्रिएट केल्यामुळे कस्टमर आपल्याकडून लवकरात लवकर हे प्रोडक्ट किंवा सर्व्हिस विकत घेतं. सेलबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा तुमच्या बिझनेस मित्राला. फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या भूषणला. तुमच्या प्रोडक्टची प्राइस कशी ठेवावी हे जाणून घेण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ जरूर बघा.